माननीय श्री सुनील भैया माने, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष या अढळ सेनेचे प्रबल सेनापती, कर्तृत्व आणि निर्णय क्षमतेचे आदर्श, प्रवाह सर्वांना सोबत घेऊन जाणारा.
कराड उत्तर विधानसभेचे राष्ट्रवादी पक्षाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार, आपल्या सर्वांचे नेते आदरणीय आमदार बाळासाहेब पाटील साहेब, एका मानेच्या मदतीला दुसरे माने आले, आमचे बंधू सन्माननीय किरण माने साहेब, सन्माननीय पाटणकर साहेब, सन्माननीय देवराजदादा पाटील, चंद्रकांत जाधव आप्पा, मानशेराव जगदाळे, जितेंद्रदादा पवार, शहाजी क्षीरसागर, माई साळुंके, आमच्या शिवसेनेच्या भगिनी, मंचकार उपस्थित सर्व या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये आदरणीय पवार साहेबांचं आगमन होत आहे. वयाच्या चौऱ्याऐंशी वर्षी साहेब महाराष्ट्रामध्ये पायाला भिंगरी लावून त्या ठिकाणी फिरतात. दिवसामध्ये पाच पाच सहा सहा सभा करतात. हा महाराष्ट्र कुणाच्या हातामध्ये गेला पाहिजे, हा महाराष्ट्र कुणाच्या हातामध्ये सुरक्षित आहे, युवकांचं भविष्य कुणाच्या हातामध्ये चांगल्या पद्धतीने राहू शकतं, ह्या सगळ्या गोष्टीचा आपल्याला विचार करायचा आहे. या ठिकाणी आपल्या सर्वांची नैतिक जबाबदारी आहे. आपल्या सर्वांनी वीस तारखेला आदरणीय बाळासाहेब पाटलांच्या तुतारी समोरचं बटन दाबून त्यांना प्रचंड मतानं विजय करायचा आहे. या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थानं विकासाचा एक नवीन पर्व निर्माण करायचा आहे. आपण राष्ट्रवादी पक्षाच्या पाठीमागं का उभं राहायचं? या देशामध्ये एकमेव नेता आहे की आदरणीय पवार साहेब. भाजपला आली मताची कडकी म्हणून बहीण आटवली लाडकी. भाजपला लोकसभेमध्ये या राज्यामध्ये चव्वेचाळीस सीट पाहिजे होत्या, त्या ठिकाणी महाराष्ट्रातल्या शून्य जनतेनं इंडिया आघाडीच्या पाठीमागं एक तीस सीट उभ्या करण्याचं काम केलं. आता आपलं काही खरं नाही, आता काही ते जुगाड केलं पाहिजे, त्यासाठी लाडकी बहीण योजना आणण्याचं काम केलं. त्यांच्या सरकारच्या काळामध्ये आपण जर बघितलं तर महिला सुरक्षित आहेत का? नाही. तरुणांचं काय?
तुम्ही बहिणीला पंधराशे रुपये दिले, परंतु आमचा भाचा गावामध्ये रिकामे फिरतोय, त्या भाच्याचं काय? आपण जर बघितलं तर या देशामध्ये आदरणीय पवार साहेबांनी महिला धोरण आणलं आणि महिला धोरणाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं महिलांना सबलीकरण करण्याचं काम आदरणीय पवार साहेबांनी केलं. संरक्षण खात्यामध्ये असेल, पोलीस खात्यामध्ये असेल, राजकीय सामाजिक प्रतिष्ठा आदरणीय साहेबांनी मिळवून दिली. या राज्यामध्ये पन्नास टक्के महिला आरक्षण आणण्याचं काम आदरणीय साहेबांनी केलं. जिच्या हाती पाळण्याची दोरी तिची गौद्दारी, पाळण्याची दोरी काढून त्या महिलांच्या हातामध्ये ध्वजाची दोरी देण्याचं काम आदरणीय साहेबांनी केलं. या राज्यामध्ये अनेक महिला नगराध्यक्ष आहेत, अनेक महिला सभापती आहेत, अनेक महिला जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून काम करतात. हे सगळं आदरणीय साहेबांच्यामुळे झालं. आपण जर बघितलं तर साहेब त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये एक असं नेतृत्व आहे की आमच्या आर आर आबा नेहमी म्हणायचे, एक हात नांगरा असला पाहिजे आणि एक हात लोकसभेत असला पाहिजे. आदरणीय पवार साहेब कृषी मंत्री झाले, त्या ठिकाणी एकाहत्तर हजार कोटीची कर्जमाफी करण्याची भूमिका आदरणीय साहेबांनी घेतली. या देशातला एक शेतकऱ्याचा मुलगा जेव्हा लोकसभेमध्ये कृषी मंत्री म्हणून काम करतोय, जे सामान्य शेतकऱ्यांना त्या ठिकाणी बारा तेरा टक्क्यांना पीक कर्ज मिळत होतं, ते कर्ज पीक कर्ज आदरणीय साहेबांनी कृषी मंत्री झाले आणि तीन लाखापर्यंत कर्ज त्या ठिकाणी शून्य टक्क्याने देण्याची भूमिका आदरणीय साहेबांनी घेतली. आज शेतीमालाची परिस्थिती काय, आज तरुणांच्या नोकरीची परिस्थिती काय? या देशामध्ये मी परवा एक गोष्ट वाचली की त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने ओळखलं, भूल दिल्याशिवाय ऑपरेशन करता येत नाही, दिशाभूल केल्याशिवाय राजकारण करू शकत नाही. या देशामध्ये सामान्य माणसाची दिशाभूल करण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलं. मी एकदा मुंबईला प्रवासाला निघालतो, एशियाडमध्ये माझ्या शेजारी एक माणूस बसला होता आणि त्या ठिकाणी सातारमध्ये आम्ही असताना त्या माणसानं खिशातनं चिल्लर काढली, चिल्लर मोजली आणि परत खिशात टाकली. मला काही कळेना, तो गडी चिल्लर का मोजतोय, म्हणजे चिल्लर मोजल्यानंतर ह्याची चिल्लर वाढणार आहे का असं मला वाटलं. परत चिल्लर काढली, परत मोजली, परत खिशात टाकली. दोन तीन वेळा झालं, गाडीला कंडक्टरला ड्रायव्हर आला, ड्रायव्हर कंडक्टरनं बेल मारली की त्याने पैसे काढले. आपण जर बघितलं कुठल्याही एस टी स्टँडच्या ठिकाणी पाणी, पेपर असे माणसं मुलं फिरत असतात. त्याने पैसे काढले आणि पेपर घेतला. मला कळालं नाही की गाडी दहा मिनिटं उभी होती, तोपर्यंत ह्या माणसानं पेपर घेतला नाही.
मला उत्सुकता वाढली. मी त्याला विचारलं, अहो साहेब दहा मिनिट गाडी उभी होती तेव्हा तुम्ही पेपर घेतला नाही? तो हसला, द्या टाळी म्हणला. मला काय कळेना. आता टाळी मागितलं, घे म्हणलं टाळी. म्हणला त्यामध्ये पाच रुपये खोटं होतं म्हणून मी गाडी सुरू झाल्यानंतर पेपर घेतला. गाडी सुरू झाली, गाडी हायवेला लागली, त्या ठिकाणी लिमखिंड पास झाली, भुईंज पास झालं. तो लागला हसायला. म्हणलो का हसताय बाबा? म्हणलं द्या टाळी. आता म्हणलो काय झालं? म्हणलं द्या तर टाळी. मी दिली टाळी. ते म्हणला मी त्याला पाच रुपये खोटं दिलं, त्यानं मला परवाचा पेपर दिलाय. तशा या भारतीय जनता पार्टीने या महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाला फसवण्याचं काम केलंय. आपण जर बघितलं बाजारामध्ये सगळ्या वस्तू मिळतात, परंतु या महाराष्ट्रातला आमदार विकत विकत घेण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलं. आपल्याला त्यांना विचारायचंय, आदरणीय पवार साहेबांनी पक्ष काढला, जो पक्ष साहेबांनी निर्माण केला, मला आठवतंय साहेबांचं ऑपरेशन झालं होतं, त्या ठिकाणी साहेबांचा जबडा काढला होता, साहेबांच्या तोंडातून रक्त वाहत होतं, परंतु महाराष्ट्राची विधानसभेचे इलेक्शन सुरू होतं. महाराष्ट्रामध्ये पायाला भिंगरी बांधून तोंडातून रक्त गळत असतानाही साहेब महाराष्ट्रामध्ये फिरले आणि त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाचं आणि राष्ट्रवादी पक्षाचं सरकार या महाराष्ट्रामध्ये आणण्याचं काम केलं. फुले शाहू आंबेडकर पुरोगामीच्या विचाराचा शेवटचा चेहरा महाराष्ट्रात आला आदरणीय पवार साहेब आहेत. राष्ट्रवादी पक्षामध्ये जेव्हा पक्षाची शिकलं झाली त्या माणसांना वाटलं की सुनील माने गेले, म्हणजे आमच्या नेत्यांचा कोणाचा विश्वास नव्हता. मला काही लोकांचे फोन आले, म्हणजे साहेब तुम्ही कसं काय राहिला? मी सांगितलं त्यांना की आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा विचार मी महाराष्ट्रामध्ये जपतो. राजकारण करायचं असेल तर राजकारणाला वैचारिक बैठक असली पाहिजे, वैचारिक मांड असली पाहिजे, तर राजकारण करू शकतो. सत्तेसाठी राजकारणामध्ये, पद मिळण्यासाठी त्या ठिकाणी राजकारणामध्ये सत्ता बदलणं, पार्टी बदलणं हे आमच्या रक्तामध्ये नाही. आदरणीय पवार साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये आज वयाच्या चौऱ्याऐंशी वर्षी हा माणूस महाराष्ट्रामध्ये सातत्यानं रात्रंदिवस फिरतोय. भूकंप झाला, अतिवृष्टी झाली, दुष्काळ पडला तर त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सरकारच्या अगोदर आदरणीय साहेब पोहोचतात. मी साहेबांना परवा विचारलं, साहेब तुमचा दिवस सकाळी चार वाजता सुरू होतो, संध्याकाळी रात्री एक वाजता संपतो, काय गरज आहे?
चौऱ्याऐंशी वर्षामध्ये तुम्ही या महाराष्ट्रामध्ये फिरताय, कशासाठी फिरताय? साहेब म्हणले, या महाराष्ट्रानं मला चार वेळा मुख्यमंत्री केलं, या महाराष्ट्राला दिशा देण्याचं काम या वयामध्ये माझं आहे. मला त्या ठिकाणी महाराष्ट्राची सत्ता कुणाच्या हातामध्ये द्यायचं हे ठरवायचं आहे की कुणाच्या हातामध्ये दक्षिणात त्या ठिकाणी सत्ता जाऊ शकते. आपण जर बघितलं, युवकांचा प्रश्न असेल, शेतकऱ्याचा प्रश्न असेल, जाती जमातीचा प्रश्न असेल, मराठा आरक्षण असेल, धनगर आरक्षण असेल, मुस्लिम आरक्षण असेल, ह्या सगळ्या प्रश्नाचा एकमेव उत्तर आदरणीय पवार साहेब आहेत. त्यामुळे आपल्याला सर्वांना वीस तारखेला त्या ठिकाणी साहेबांच्या तुतारीच्या चिन्हासमोरचं बटन दाबायचं आहे. आपल्या उमेदवाराचं बघा नशीब कसं मोठं आहे. बाळासाहेब पाटलांचं चिन्ह एक नंबरला आलं, आपलं काम एक नंबर, आपला उमेदवार एक नंबर, त्यामुळे एक नंबरलाच आपण बटन दाबायचे आहे अशी विनंती करतो. या ठिकाणी आपण सर्वांनी विचार केला पाहिजे, राजकारणामध्ये वाम मार्गातून पैसा कमवायचा आणि राजकारण करायचं. समोरच्या पार्टीचं काय ध्येय आहे? त्या ठिकाणी तरुण पिढीला बिघडवण्याचं काम त्या ठिकाणी समोरच्या पार्टीचं काम सुरू आहे. काय त्या ठिकाणी त्यांनी केलं? सात वर्ष त्यांचं सरकार आहे, सात वर्षामध्ये त्या ठिकाणी त्यांनी कुठलं काम केलं ते आपण विनंती करावी.
राष्ट्रीय काँग्रेसचे नेते, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री,
आदरणीय पृथ्वीराज बाबांचं आगमन झालं, आपण त्यांचं टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करा असं विनंती करतो.
कराड दक्षिणचे राष्ट्रीय काँग्रेसचे महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेब उर्फ बाबा, आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये बाबांचं स्वागत करावं.
आपण सर्वांनी बघितलं तर आपल्याला सगळ्यांना वीस तारखेला या मतदारसंघाचं हित कशात आहे, या मतदारसंघाचं काम कोण करू शकतं, या मतदारसंघाचं तरुणांचं भविष्य कोण जपू शकतो, या मतदारसंघाचं महिला कुणाच्या हातामध्ये सुरक्षित राहू शकतात, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करायचा आहे. मी तुम्हाला काय करायची विनंती करतो की येणाऱ्या वीस तारखेला या महाराष्ट्रामध्ये कुठल्याही ज्योतीची आवश्यकता नाही. महाविकास आघाडीचं सरकार या ठिकाणी या राज्यामध्ये तेवीस तारखेला स्थापन होणार आहे. त्यासाठी आपण आमदाराला मतदान करत नाही, आपण त्या ठिकाणी भविष्यामध्ये होणाऱ्या नामदाराला मतदान करता अशी विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.